नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे 1/2/2024, 3 वाजून 8 मिनटं झालेली आहेत. सिल्वरमध्ये आपण ट्रेड प्लॅन करणार आहोत बाय साईडचा. इथे बघू शकता 71,625चा हाय आहे. 71,625चा हाय आहे, तर आपण 30ची बफर ऑर्डर लावून ठेवणार आहोत. ऑर्डर इथं बघू शकता तुम्ही, 71,630ला बाय एंट्री आहे. ऑर्डर एक्झिक्यूट झाली की तुम्हाला अपडेट करतो. हा दुसरा NGC चालू आहे, बघूया त्याचं काय होतं आहे ते. कॅन्डल टाईम आहे 2 वाजून 45 मिनटं. टार्गेट परफेक्ट सेट करतो. बघू शकता आपण आता 2:45ची कॅन्डल आहे, अजून ऑर्डर एक्झिक्यूट झालेली नाही आहे. वेट करूया आपण. तुम्ही इथं बघू शकता नॅचरल गॅसमध्ये 1100चा प्रॉफिट चालू आहे. त्याचं टार्गेट 177 लावून ठेवलेलं आहे. सिल्वरची अजून ऑर्डर आलेली नाही आहे. आपण अजून एक कमोडिटीमध्ये ट्राय करणार, क्रूड ऑइलमध्ये. एक मिनटं, चार्ट लोड होत नाही आहे. कॅन्डल टाईम आहे 4:30 वाजताची कॅन्डल आहे. लो आहे 63.43, आपण 40 एंट्री टाकणार आहोत. सेल साईड 63.40. ऑर्डर चेक करून घ्या. आणि पहिलं टार्गेट आहे त्याचं 6320. ठीक आहे, ऑर्डर आपण टाकून ठेवलेले आहेत आणि सिल्वरची प्राईस पण खाली गेलेली आहे, त्यामुळे आपण तो नंतर शिफ्ट करूया किंवा इधर कॅन्सल करूया. तोपर्यंत नॅचरल गॅसचे टार्गेट पण लावलेलं आहे आणि क्रूड ऑइल आपण बफर ऑर्डर लावून ठेवलेले आहे 6340ला. दोन्हीच्या बफर ऑर्डर आहेत, जी कुठले एक्झिक्यूट होईल ते मी सांगतो तुम्हाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. 4:30ची कॅन्डल आहे. ओके, एंट्री झाली की परत आपण बघूया. क्रूड ऑइलची एंट्री एक्झिक्यूट झालेली आहे. तुम्ही बघू शकताय 600चा प्रॉफिट आहे याच्यामध्ये क्रूड ऑइलमध्ये. नॉर्मल कॅन्डलस्टिकमध्ये इथं बघू शकता तुम्ही 4:15ची कॅन्डल आहे. 1200 रुपयाचा प्रॉफिट आहे. ह्याच्यात 1:1च येईल. मोठं टार्गेट आत्ता नाही लावलेलं मी, पण तुम्ही कॉल पुढे जाऊन बघू शकता किती जातोय तो पुढे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करत जावा. सिल्वरची एंट्री काही मिळत नाही आहे आपल्याला, आपण ही ऑर्डर कॅन्सल करून टाकूया. एक्झिक्यूट झालेलीच नाही आहे.
1400चं प्रॉफिट आणि नॅचरल गॅसमध्ये 1100 रुपये साधारण. चार्ट बघून घ्या नॉर्मल कॅन्डलस्टिकवरती. वेट करूया टार्गेट येते की नाही. मस्त 2200चं प्रॉफिट दिसतंय. कमोडिटीमध्ये पण चांगला ट्रेड झालेला आहे संध्याकाळचा. प्रॉफिट 1:1 कुठं पण बुक करू शकताय. ऑलमोस्ट आलेलं आहे. नाही अजून आपल्या टार्गेट 1पर्यंत होईल, येऊन जाईल, पण 1:1 टार्गेट 1पर्यंत येईल. पण वाटते की हातातनं जायला नको प्रॉफिट. एक्झिट एक्झिट इथे पाहू शकताय 2100 रुपयाचं प्रॉफिट नॅचरल गॅसमध्ये. आणि आपला क्रूड अजून चालू आहे 1400पर्यंत. त्याचा चार्ट दाखवून घेतो तुम्हाला. ही कॅन्डल आहे 450. नॅचरल गॅसचा तुम्ही पाहू शकता चार्ट. 177 मी टार्गेट लावला होता, 177.2 आला होता. म्हणून मी आता बघा इथून तो वरती निघतोय. ओके, म्हणून मी तो पटकन बुक केला. काय सांगते नाही परत खाली येईल की नाही, <laughs> त्याच्याऐवजी दिसतंय ते बुक करणं हा पण मोठा एक शहाणपणा आहे. तर चलूया, एक तर सुटला आपला, आता फोकस्ड आहे आपल्या बॅरलकडे. बॅरल आपल्याला टार्गेट देतोय की नाही बघूया, द्यायला पाहिजे लॉजिकप्रमाणे.
थोडं थांबूया आपण, काय होतं बघूया पुढे. चार्ट तुम्ही बघू शकता, 15 मिनिटाचा चार्ट आहे, 4:30ची कॅन्डल आहे. तुम्ही बघू शकता इथं मी जेव्हा या कॅन्डलला बुक केला त्याच्यानंतर सडनली परत फॉल आला. अरे बापरे, नॅचरल गॅसमध्ये. आणि त्याने लो बनवला आहे 176.5. कसा वाटला फॉर्म्युला किंवा ट्रेडिंग स्टाईल कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर लाईक करा. एवढंच म्हणेन, मराठी माणसाला थोडं सपोर्ट करा. आपण काहीतरी एक चांगलं टूल मार्केटमध्ये घेऊन येणार आहोत की जे मराठी बांधवांसाठी असेल, खूप पॉवरफुल टूल असणार आहे. ओके, ठीक आहे. तरी आपण 2150 2125 रुपये 2100 रुपयाचा प्रॉफिट बुक केलेला आहे, वाईट नाही आहे. टार्गेट आपलं आलंच असतं, शुअर शॉट. आता फोकस्ड आहे फक्त नॅचरल गॅसवरती, तिकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. सुपर्ब, बघू शकता मोमेंटम आलेली आहे या कॅन्डलमध्ये. 3400चा प्रॉफिट दिसतोय, 3600 टार्गेटच्या जवळ आहे. 3800 गेला होता, लो मारला त्याने, 17चा लो मारला आहे. म्हणजे आपण जे पहिले 20चं ठेवलं होतं ते टार्गेट आलं असतं, पण अजून मी 1:1च्या हिशोबाने 6310 6310ला आपण ठेवलेलं आहे. तिथं आपण बघूया येतं का. ओके, पेशन्सचं काम असतं ट्रेड करणं, फक्त कळलं पाहिजे काय कुठे करायचं आहे ते. ओके, थांबूया आपण परत एकदा. व्हिडिओमध्ये थांबल्याबद्दल धन्यवाद. आपला ट्रेड 4:30 वाजताच्या कॅन्डलला होता. ओके, आणि 63.40ला आपली एंट्री होती, त्याच्याप्रमाणे आपलं 1:1चं टार्गेट इथंच मीट झालेलं होतं साधारण 5:45 कॅन्डल. त्याच्यानंतर आपण जो टार्गेट लावलेला होता 63.10चा, तर तिथपर्यंत नाही तर तो लो तिथे मारलेला आहे 63.17पर्यंत.
तर त्याच्यानंतर रिव्हर्सल मला कॅन्डल दिसल्यामुळे आपण तिथं एक्झिट केलेलं आहोत. आणि मेन मोटिव्ह आपला आहे की आपण जिथून एंट्री करतो ज्या कॅन्डलला, त्या कॅन्डलचा हायलो आपला जो असतो तो आपला टार्गेट असतो, तो इथं आलेला आहे. त्याच्यापेक्षा पण जास्त इथपर्यंत खाली आलेला आहे, टार्गेटपर्यंत नाही आलेला पण जास्त आलेला आहे. ओके, तर आपलं ट्रेडिंगचं लॉजिक आणि जो सेटअप कसा वाटतो आहे तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करत जा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.